आमच्या शाळेमध्ये Toybank हा उपक्रम चालत असतो. विद्यार्थी रिकाम्या वेळेमध्ये टॉयबँकचे साहित्य घेऊन वेगवेगळे साहित्य आपापल्या कलेनुसार बनवत असतात. आता आपण पाहत आहोत, ही यंत्र विद्यार्थ्यांनी बनवलेलं आहे. आपण पाहत आहोत, हे टॉयबँकच्या साहित्यातून निर्माण केलेलं आहे आणि याच्यामध्ये हे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. ते पाचवीचे बालाजी, अनिकेत आणि रविशंकर, तेजस आणि हा नागेश. खूप छान. असंच रिकाम्या वेळेत बनवत जावा बरं का. आणि बनवल्यानंतर ह्याचा उपयोग काय आहे, कशासाठी वापरलं जातं आहे, एकमेकाला चर्चा करत जावा. हां, मी शेलूकर सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दावतपूर. हे Toybank साहित्य कसे वाटले आपण पाहिलात. धन्यवाद.